हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कटोरीचं प्र परफेक्ट पद्धतीने स्टिचिंग कशा पद्धतीने करायचं ते. आता इथं कटोरीचं कटिंग करून घेतलेलं आहे. बऱ्याच मैत्रिणी अगोदर कटोरी जोडून घेतात आणि मग टक्स मारतात, किंवा बऱ्याच मैत्रिणी आधी टक्स मारतात आणि मग कटोरी जोडून घेतात. तर सगळ्यात सोपी आणि परफेक्ट पद्धत म्हणजे अगोदर कटोरी जोडून घ्यायची आहे योगपट्टीला आणि मग कटोरीचे टक्स मारायचे आहेत. त्यामुळे कटोरीचा टक्स सेंटरला आला आहे की नाही हे लगेच कळतं. ते कसं, चला पाहूयात, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता सुईच्या बाजूने आपण अशा पद्धतीने चॉकने मार्किंग करून घ्यायचं आहे. मी रेग्युलर ब्लाऊज शिवताना अशा पद्धतीने मार्किंग करते, म्हणजेच नवीन जरी असताल तुम्ही तर आपल्याला शिलाई करताना गोंधळ होत नाही आणि उलटी सुईची बाजू सारखी चेक करावी लागत नाही. आता मी लेफ्ट साईडचा भाग बाजूला ठेवलेला आहे. आपण अगोदर राईट साईडचं कटिंगचं शिलाई करून घेऊया. तर चला, कटोरी जोडतानाचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे कटोरीची जी योगपट्टीला आपण कटोरी जोडतो त्यावेळेस एकसारखी शिलाई आली पाहिजे, म्हणजेच कटोरीचा आकार गोल बसतो. तर हे पहा, अशा पद्धतीने मी इथे मार्किंग केलेलं आहे आणि या मार्किंगवरतीच आपण शिलाई मारणार आहोत. तर योगपट्टीवर कटोरी वरच्या बाजूने ठेवायची आहे आणि हे पहा, अशा पद्धतीने कटोरी फिरवायची आहे, योगपट्टी नाही. हे पहा, अशा पद्धतीने हात व्यवस्थित फिरवायचे आहेत आणि कापड जागच्या जागी गोलाकार फिरवलं की अगदी व्यवस्थित ती शिलाई येत आहे. हे पहा, अशा पद्धतीने कटोरीचा हा पार्ट जोडून झालेला आहे. तर यावरती आपण डबल शिलाई मारून घेऊया. ब्लाऊजचं किंवा कुठलाही शिलाईचा पार्ट जोडताना डबल शिलाई मारणं महत्त्वाचं असतं, त्यामुळे ब्लाऊजचं परफेक्ट असं फिटिंग होतं. तर जोडून झाल्यानंतर आपण टाकणार आहोत टक्स. तर इथं सेंटर आहे, इथे सेंटरला आपण टक्स टाकणार आहोत. आता सेंटरला मी ते मार्किंग केलं, या पद्धतीने कटोरी फोल्ड केली की ते पहा योगपट्टीचाही बरोबर सेंटर पार्ट, म्हणजे जिथं आपण शोल्डर असतं तिथे सुद्धा सेंटर पार्टलाच घडी पडली पाहिजे. अशा पद्धतीने कटोरी पलटून घ्यायची. खाली तुम्ही किती इंचाचं मार्जिन सोडलेलं होतं कटोरीला, म्हणजे किती इंचाची वाढवली होती, एक इंच, दीड इंच किंवा सव्वा इंच. मी इथे दीड इंच वाढवली होती म्हणून मी दीड इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि वरच्या बाजूने तीन इंचाचा टक्स घेतलेला आहे आणि या तीन इंचावरती मी मार्किंग केल्यानंतर कटोरी जोडून घेतली. सेंटर पार्ट थोडासा कट केला आणि हे पहा, अशा पद्धतीने कटोरीचं शिलाई करून झालेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता कटोरीचा टक्स पण किती छान आलेला आहे. अशाच पद्धतीने दुसरी कटोरी पण आपण जोडून घ्यायची आहे. आता ही कटोरी जोडताना थोडं चेंज करावं लागतं, खालच्या बाजूने जोडून चालत नाही. तर इथे योगपट्टी वरच्या बाजूने ठेवायची, कटोरी खालच्या बाजूने ठेवायची आणि मग शिलाई मारायची आहे. तुम्ही जर खालच्या बाजूने म्हणजे जसं आपण राईट कटोरी जोडली तशी खालच्या बाजूने जर सुरुवात केली तर कटोरी कमी जास्त पडू शकते, म्हणून लेफ्ट साईडची कटोरी अशाच पद्धतीने जोडायची. तर जोडून झाल्यानंतर जसं की मी सांगितलं, प्रत्येक पार्ट जोडताना डबल शिलाई गरजेची आहे, म्हणजेच तो पार्ट एकदम फिक्स होतो. तर आता दुसऱ्या कटोरीचाही टक्स सेम त्याच पद्धतीने जिथे सेंटर आहे तिथे असं लाईनवरती बरोबर सेंटर लाईन आहे जिथे तिथे फोल्ड करायचं, म्हणजेच वरचा पार्ट आपोआप सेंटरला फोल्ड होतो. हा पार्ट फोल्ड झाला की आपली कटोरीचा टक्स बरोबर सेंटरला आहे हे कळून घ्यायचं. हा पार्ट जर तिरका झाला तर समजायचं की कटोरीचा टक्स सेंटरला येत नाही. तर अशा पद्धतीने अगदी सोपी पद्धत आहे की कटोरीचा टक्स टिर तिरका होऊ नये हे कसं ओळखायचं. तर चला, ही ट्रिक्स तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून अवश्य सांगा. तर आता इथे कटोरीचं टक्स तर टाकून झालेलं आहे. आता आपण इथे योगपट्टी कशी जोडायची तेही ह्याच व्हिडिओमध्ये पाहूया. तर चला सुरुवात करूया. तर आता मी इथे क्रॉस पट्टीचं कटिंग करून घेतलेलं आहे. तर आता माझ्याकडे कापड थोडंसं कमी होतं म्हणून मी ह्याला आतल्या बाजूने दुसऱ्या कपडाची क्रॉस पट्टी जोडणार आहे. असं जुगाड कोण कोण करतं हे कमेंट करून अवश्य सांगा, कारण बऱ्याच वेळा कस्टमर ब्लाऊज तर शिवायला देतं पण हेवी साईज असलं की कापड कमी पडतं आणि ब्लाऊजचं कापड कमी देतात. आता ही अडतीस साईज आहे आणि कापड दिलेलं आहे नव्वद सेंटीमीटर, त्यामुळे थोडंसं कमी पडलं आणि कटिंगमध्येही थोडंसं कमी जास्त झालं की कापड कमी पडतं. कधी कधी ब्लाऊजचा नेफा मोठा असतो, कधी कमी असतो. आता ह्या दोन वेगळ्या क्रॉसपट्ट्या घेतलेल्या आहेत आपण, त्या खालच्या बाजूने ठेवायच्या आहे. वरच्या बाजूने जे मेन आपली ब्लाऊजची क्रॉसपट्टी आहे ती ठेवायची आहे आणि खालच्या बाजूने क्वार्टर इंचावरती शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारायची आहे. हे अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित सेट करून ठेवायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे क्वार्टर इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे आणि दोन्ही क्रॉसपट्ट्या आपण याच पद्धतीने जोडून घेणार आहोत. आता क्रॉस पट्ट्या जोडून झाल्या की त्याची उलटी सुलटी जोडायची बाजूही तुम्ही इथे व्यवस्थित पाहून घ्या. आता मी इथे लेफ्ट साईडची क्रॉसपट्टी आधी जोडून घेणार आहे. तर इथे असं ठेवून बघायचं आहे, जो फ्रंट पार्ट आहे तो ठेवायचा आहे. आता इथे ही जी क्रॉसपट्टी आपण लावली तर ही चुकीची बसेल का, तर आपण सुईच्या बाजूने आतून घेणार आहे ना अशा पद्धतीने. तर इथे अशा पद्धतीने ठेवायचं आहे की जे अस्तर आपण जोडलेलं आहे ते वरच्या बाजूने, म्हणजे शिलाईची बाजू वरच्या बाजूने येईल आणि जोडल्यानंतर आतली बाजू येईल. तर अशा पद्धतीने हा क्रॉसपट्टीचा भाग ब्लाऊजच्या पार्टवर ठेवायचा आहे आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन ही पट्टी ब्लाऊजला जोडून घ्यायची आहे. आता हे जोडताना सुद्धा व्यवस्थित अगदी फिनिशिंगसह शिलाई मारायची आहे, शिलाई कमी किंवा जास्त होणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
आता हा पार्ट ओपन करायचा आहे आणि हा जो सेंटर पार्ट आहे अशा पद्धतीने फोल्ड करून बरोबर मधोमध घ्यायचा आहे आणि दोन्ही क्रॉस पट्ट्यांना दोन्ही क्रॉस पट्ट्यांच्या मध्ये ब्लाऊजचा जो पार्ट आहे तो ठेवायचा आहे आणि मग या दोन्ही क्रॉस पट्ट्या व्यवस्थित एकमेकीवर ठेवून मग शिलाई मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने क्रॉस पट्टी पण जोडून झालेली आहे. तर खालच्या बाजूनेही आपण व्यवस्थित पुन्हा एक शिलाई मारून घ्यायची आहे, कारण इथे थोडंसं उसवण्याची शक्यता असते म्हणून मी डबल शिलाई मारली आहे. आणि हा पार्ट ओपन करून घ्यायचा आहे. खालच्या बाजूने एक दापटीप देऊन घ्यायची आहे. आता वरतीही इथे एक शिलाई मारून घ्यायची आहे आणि फिनिशिंगसाठी एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने कटोरीचा फ्रंट पार्टचं कटिंग सॉरी स्टिचिंगची पद्धत आपण पाहिलेली आहे. दुसरी कटोरीही आपण अशाच पद्धतीने क्रॉसपट्टी जोडून घेणार आहोत. सेम त्याच पद्धतीने क्रॉसपट्टी व्यवस्थित चेक करायची आहे, शिलाई मारून घ्यायची आहे आणि मधलं कापड फोल्ड करून दोन्ही क्रॉसपट्ट्यांच्या मधोमध घेऊन इथे पण व्यवस्थित शिलाई मारायची आहे. हे पहा, आता दोन्ही बाजूच्या क्रॉसपट्टी पण आपल्या जोडून झालेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी कटोरी ब्लाऊजचं फ्रंट साईडचं स्टिचिंगच थोडक्यात मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता फ्रंट साईडला बटन पट्टी, आय पट्टी जर कशी लावायची पाहायचं असेल तर तुम्ही कमेंट करून अवश्य सांगा. पुढचा व्हिडिओ आपण तो घेऊन येऊया. तर चला आता आपण कटोरीचा टक्स तिरका का येतो आणि क्रॉसपट्टी कशी जोडायची या दोन्ही महत्त्वाच्या टिप्स या व्हिडिओमध्ये पाहिलेल्या आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर पहा, अशा पद्धतीने कटोरीचं स्टिचिंग झालेलं आहे आणि पफसुद्धा.